देवळाली भगूर रोडवरील बन्नाचाल परिसरात मध्यरात्री भीषण अपघाताची घटना घडली आहे. भरधाव वेगाने येत असलेल्या राखेच्या ट्रकच्या चालकाचा ताबा सुटल्याने ट्रक थेट घराच्या कंपाऊंडची भिंत तोडत आत घुसलाय. अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. शनिवारी मध्यरात्री सुमारे दीड वाजता मुंबईहून भगूर मार्गे नाशिकच्या दिशेने येत असलेला ट्रक क्रमांक एम एच पंधरा जे डब्ल्यू एकसष्ट त्रेपन्न वेगावर असताना वळणावर चालकाचे गाडीवरचे नियंत्रण सुटले. परिणामी ट्रक थेट रस्त्यालगतच्या घराच्या कंपाऊंडमध्ये घुसला. या अपघातात घराच्या भिंतीचे मोठे नुकसान झाले. ज्या ठिकाणी ट्रक घुसला त्याच ठिकाणी मोठी विहीर आहे. ट्रक त्यात कोसळला असता मोठा अनर्थ घडला असता, मात्र सुदैवाने ट्रक विहिरीत न जाता कंपाऊंडच्या भिंतीत थांबला. या अपघातात चालक तसेच रहिवासी थोडक्यात बचावले. घटनेची माहिती मिळताच देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख व पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पाहणी करून अपघातग्रस्त ट्रक सकाळी क्रेनच्या साहाय्याने बाहेर काढलाय. नाशिक वार्ता न्यूजसाठी अजित सय्यद, नाशिक.